पिण्यासाठी पाणी काढताना विहिरीत पाय घसरून पडल्याने चुलती आणि पुतणीचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना सोलापूर जिल्ह्यात घडली आहे. अक्कलकोट तालुक्यातील मैदनगिरी येथे ही घटना घडली आहे. सोलापुरात पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी गेलेल्या चुलती आणि पुतणीचा विहिरीत बुडून मृत्यू झाला आहे. मैदर्गी येथे ऊसतोडी टोळीतील चुलती आणि पुतणी विहिरीत पाणी आणण्यासाठी उतरल्या असताना पाय घसरून पाण्यात पडल्यामुळे दोघींचाही मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समजतेय. नेहमीप्रमाणे शेतातील विहिरीत पाणी काढत होत्या. सिद्धलिंग फुलारी यांच्या शेतातील विहिरीतून पिण्यासाठी घागर घेऊन पाणी आणण्यासाठी गेल्या होत्या. विहिरीतून घागर घेत असताना पाय घसरल्यामुळे पाण्यात पडल्या, त्यातून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पोहता येत नसल्यानं विहिरीत तिचा मृतदेह सापडला. राजश्री दयानंद नागेनवरू वयवर्ष 21, लक्ष्मी संजय नागेनवरू वयवर्ष 12, दोघी राहणार बरडोल, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर अशी मृत झालेल्या दोघींची नावे आहे असं समजतंय. या घटनेत चुलती आणि पुतणी दोघीही एकाच वेळी पाय घसरून विहिरीत कशा पडल्या हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मृत दोघींना अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले असून अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात आकस्मिक निधन म्हणून नोंद करण्यात आली आहे. दोघींच्याही अशा निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.